ना, तर एका साधूला चातुर्मास करायचा होता. एका नदीच्या कावे किनारी गावाला गेला आणि तिथं पाहिलं, पण त्याला खोलीच मिळणार राहायला. मग निघाला दुसऱ्या एकाने विचारलं, काय हो म्हणले, कुठं चालला? म्हणजे चाललो बाहेर दुसऱ्या गावाला. काय करायचे? चातुर्मास. म्हणजे मग खोलीच नाही मिळाली. अहो मग आमच्या गावात तर बऱ्याच खोल्या आहेत. म्हणले मग भाड्यानं, पण माझ्याकडे भाड्याला पैसे नाही. म्हणले मी आपला साधू माणूस. बरोबर असं करा म्हणले, आपल्याकडे झालं, आपली खोली देतो तुम्हाला. ठीक आहे म्हणले, दिली खोली. चार महिने चातुर्मास झाला आणि आता ती चावी घेतली आणि त्याच्या घरी द्यायला गेला. तर तो गेलेला होता बाहेर. मग मालकीने इकडे चावी दिली, माझा चातुर्मास झाला, ही चावी द्या. अहो म्हणले भाडं बिडं नाही. म्हणले मी सांगितलं होतं त्यांना भाडं बिडं माझ्याकडे पैसे नाही काय. अहो म्हणले थोडंफार काहीतरी असेल ना. म्हणले नाही, माझ्याकडे काहीच नाही. म्हणले ती चावी दिली, गेला निघून, रस्त्याने चालला. थोड्या वेळाने मालक आला. अहो म्हणले त्या साधूने चावी दिली. म्हणले काय भाडं बिडं? म्हटले म्हणले पण ते म्हणले ठरलेले आमचं की माझ्याकडे भाडं नाही. अरे म्हणले पण थोडंफार काहीतरी द्यायचं ना. म्हणजे काहीच नाही म्हणला. मी म्हणले त्याला, अरे पण थोडं काहीतरी द्यावं ना. काहीच नाही म्हणले. कोणत्या रस्त्याने गेला? म्हणले ह्या रस्त्याने चालला. केली मोटरसायकल चालू, निघाला. एक किलोमीटरवर भेटला. अहो महाराज म्हणले चातुर्मास झाला. अहो म्हणले झाला. चावी दिली घरी. अहो म्हणले काही थोडंफार भाडं द्यायचं ना. अहो म्हणले नाही ना, माझ्याकडे काहीच नाही. तुम्हाला मी म्हणलो होतो. अरे पण थोडं तरी द्यायचं ना काहीतरी. अहो म्हणले नाही, काहीच नाही ना. अहो म्हणले काहीतरी द्यायचं ना म्हणले. अहो म्हणले माझ्याकडे काहीच नाही ना. यांनी लयच आग्रह केला. म्हणले एक काम करा, हे बघा म्हणले माझे कपडे जर फाटले ना तर फाट ही कपडे शिवण्याची सुई आहे म्हटले माझी, एवढी एक सुई तुमच्याकडे घ्या. म्हणले सुईचं काय? म्हणले एक काम करा, मी आता पंधरा दिवसांनी मरणार आहे आणि मी मेल्यानंतर स्वर्गामध्ये मी चौकीदार होणार आहे. त्या चौकीमधून एक रस्ता नरकाला जातो आणि एक रस्ता स्वर्गाला जातो. मग कोणाला स्वर्गाला सोडायचं, कोणाला नरकाला सोडायचं हे माझ्या हातात आहे. तर तुम्ही काय करायचं म्हणले, तिथं आले की ओळख दाखवायची नाही, फक्त एवढी सुई अशी दाखवायची आणि मी लगेच ओळखून घेईन की हा आपला माणूस आहे. आणि मग मी सांगान चल स्वर्गाच्या रस्त्याने जा, पटकन निघायचं, मागं वळून पाहायचं नाही. ठरलं असं. हा, मग घेतली सुई, आला घरी, आनंदातच आला. बायकोला म्हणलं बस आता किती बी चोऱ्या केल्या आणि किती लोकांना लुटलं तर आता टेन्शनच नाही, नरकाला जावं लागेल नरकाला. बायको म्हणाली, म्हणले तीच तर गंमत आहे, साधून मला सुई दिली. म्हणले सुईचा नरकाचा काय संबंध आहे, स्वर्गाचा काय संबंध आहे? म्हणले हे बघा, हे बघ म्हणले ही सुई ज्या साधूला दिली तो आता पंधरा दिवसांनी मरणार आहे, तिथं चौकीदार होणार आहे आणि मी तिथं गेल्याच्या नंतर मी फक्त ही सुई त्याला दाखवणार आणि तो मला म्हणणार चल स्वर्गाच्या रस्त्यानं, मी पटकन स्वर्गामध्ये जाणार. तिलाही फार आनंद झाला. आनंदाच्या भरात स्वयंपाक करायला लागली. हा, स्वर्गात जाणार माझा नवरा, माझा नवरा स्वर्गात जाणार. स्वयंपाक करता करता तिला आठवलं, अहो म्हणले एक अडचण आहे ना. म्हणले काय? तुम्ही मेल्यानंतर ही सुई तुम्हाला बरोबर नेता येणार, मग साधूला तिथं काय दाखवणार? हो राव म्हणले ही अडचण आहे ते काय. परत गाडी चालू केली आणि गेला साधू. महाराज महाराज थांबा, महाराज थांबा. थांबले महाराज. म्हणले काय? म्हणले एक अडचण आहे महाराज. म्हणले काय? म्हणले ही सुई मला नेता येणार नाही, मग तुम्ही मला ओळखणार कस काय? साधू म्हणले अरे गाढवा, एवढी एवढी सुई जर तुला तिथं नेता येणार नाही तर साधूचं भाडं घेऊन काय तिथं बंगले बांधणार आहे का तू? आणि मग याच्या डोक्यात प्रकाश पडला. गोपाल कृष्ण भगवान.